खालापूर पोलीस ठाणे हद्दीत असणाऱ्या डोळवली परिसरात गेल्या काही दिवसांपासून नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण आहे. वेगवेगळ्या चोरीच्या घटना या ठिकाणी घडतायत, जिथे चोरट्यांना शोधणे पोलिसांसमोर मोठे आव्हान बनले असतानाच पुन्हा एकदा पंधरा ऑक्टोबरच्या पहाटेच्या सुमारास खोपोली कर्जत मार्गावरील डोळवली नजदीक असणाऱ्या झोराबियन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत जवळपास दहा अज्ञात चोरट्याने शिरकाव करत सुरक्षा रक्षकाला एका बंद खोलीत डांबून कंपनीच्या मुख्य ऑफिसचे लॉक तोडून आत प्रवेश करत आतमधील साहित्याची तोडफोड करत कॅमेऱ्याचे डी व्ही आर आणि रोख रक्कम लंपास केल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर चोरटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून पुढील अधिक तपास खालापूर पोलीस करत आहेत. दरोडा टाकण्यासाठी आलेल्या चोरट्यांमध्ये एक जण पोलीस गणवेशात असल्याने यामध्ये कोण कोण सामील आहे याचा शोध खालापूर पोलीस घेत आहेत. खालापूर पोलीस ठाणे हद्दीत येणाऱ्या माणकिवली ग्रामपंचायतीमधील डोळवली परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घालत चोरीच्या घटना केल्याने नागरिक चोरीच्या वाढत्या घटनांमुळे भीतीच्या सावटाखाली वावरत आहेत. पाहायला गेलं तर चोरट्यांनी सोळा ऑगस्टच्या रात्री प्रदीप हडप यांच्या घरात चोरी करत कॅमेऱ्यासह काही रोकड लंपास केली होती. त्यानंतर अठ्ठावीस सप्टेंबरच्या रात्री चोरट्यांनी तीन घरात कोणी नसताना या संधीचा फायदा घेत तीन घरांची घरफोडी करून जावेद खान यांच्या घरातील जवळपास वीस तोळे सोनं व अडीच लाखांची रोकड लंपास केली होती. या चोरीतील चोरटे शोधणे पोलिसांपुढे आव्हान बनले असतानाच पुन्हा एकदा चोरट्यांनी पंधरा ऑक्टोबरच्या पहाटेच्या सुमारास याच परिसरातील कंपनीत दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. चोरट्यांना शोधणे आता खालापूर पोलिसांसमोर मोठे आव्हान बनले असून या घटनेचा पुढील तपास खालापूर पोलीस करत आहेत.